डीजेच्या आजारपणातून सोलापूरकरांना बरे करण्यासाठी फक्त एक मिस कॉल देण्याची हाक समस्त सोलापूरकरांना वीरशैव व्हिजन व डीजेमुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीने देण्यात आल्याची माहिती वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले व कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्या सोलापुरात नोकरी रोजगाराच्या संधी अतिशय कमी प्रमाणात असल्यामुळे परिणामी सोलापुरातील तरुण पुणे, मुंबई, बेंगलोर अशा ठिकाणी शहरात कायमस्वरूपी स्थलांतरित होत आहेत. हे रोखण्याची अत्यंत आवश्यकता असलेल्या काळात सोलापुरात विधायक कार्याऐवजी पारंपरिक वाद्याऐवजी तरुणांना डॉल्बी डीजेची आवड लागली आहे. सोलापुरात होणाऱ्या विविध मिरवणुकांमध्ये लावण्यात येणाऱ्या डॉल्बी डीजेमुळे अनेक सोलापूरकरांना कानाच्या, हृदयाच्या, मेंदूच्या समस्या उद्भवत आहेत. सोलापूरकरांच्या सर्वांगीण विकास व आरोग्याच्या दृष्टीने ही बाब अतिशय गंभीर आणि घातक आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना, गर्भवती महिलांना अशा मोठ्या आवाजामुळे गंभीर समस्यांना समोर जावे लागल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे डीजे मुक्त व्हावे अशी सामान्य जनतेची इच्छा आहे. त्यांची इच्छा मिस कॉलच्या रूपात आमच्यापर्यंत पोहोचेल. जितक्या नागरिकांकडून मिस कॉल येतील तेवढी संख्या पोलीस आयुक्तांना निवेदनाद्वारे देण्यात येईल. डीजे बंदीची मागणी करण्यात येणार आहे. या उपक्रमाला वेकअप सोलापूर डिजिटल मॅग्नेटिक संचालक राहुल शेटे यांचे सहकार्य लाभले आहे. कॉल केल्यानंतर मेसेज येणार आहे. त्याकरिता ज्यांच्या डीजेला विरोध आहे त्यांनी 9168729729 या नंबरवर मिस कॉल द्यावा, असे आवाहन वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात आलं आहे.
असा त्यात वेगवेगळ्या प्रकारचे आहेत की साधा डीजे किंवा मोठा, जो तुम्ही मोठा साऊंड करणार आहे तशी डीजे वापरायला बंदीच आहे तुम्हाला सांगतो.
पण एखादा म्हणतो डीजे घेऊन आला आणि त्यांचा आवाज 55 डेसिबल पेक्षा कमी असला तर त्याला आक्षेप काही नसणार आहे.
नाही, त्याचं येणार नाही, कारण काय, आवाजाला मर्यादा आहे.
आवाज.
आवाजाला मर्यादा.
मग तुमच्या आपल्या संघटनेची मागणी अशी काय आहे की कितीच्या वरती आवाज नको का डीजेच नको?
आमचं असं म्हणणं की डीजे नकोच. आता बघितलं आपण काल सगळं हलगी, ढोल याच्या मिरवणुका निघाल्या होत्या, ते होतं बरोबर, लाऊडस्पीकरवर लावलेले होते सगळे. पण डीजेचा कांटाळा बसणारा आवाज आता आपल्याला पण माहिती आहे की कधी भयानक ते आवाज असतात. आता मला भरत भागवतचा फोन आला होता, आपले भागवत थिएटरवाले, ते म्हणले की मागे सर आमच्या घरी बायको काय बोललेली आम्हाला ऐकू येत. आता तुम्ही विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तिथं मॅटर्निटी होम आहे झांबरेबाईंचं, तिथंच त्या 15 बिल्डिंगमध्ये एक हॉस्पिटल आहे, समोर अंबिका हॉस्पिटल आहे, पलीकडे सिद्धेश्वर हॉस्पिटल आहे, इकडे जैन हॉस्पिटल आहे, थोडं पुढं आलं की चिराई हॉस्पिटल आहे, थोडं पुढं आलं की साठेंचं हॉस्पिटल आहे, दबड्यांचं हॉस्पिटल आहे, सेवा सदन समोर मॅटर्निटी होम आहे, किंवा दत्त चौकामध्ये त्या दबड्यांचं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे.
जिथं मोठी लोक सहन करू शकत नाही तर ती नुकती जन्मलेली बाळ कशी हे करू.
बरोबर.
माझा एक जवळचा नातेवाईक वारलेला आहे. तो काय झालेला होता की तो मित्राकडे तिथे गेलेला होता, आपल्या शिवाजी महाराज चौकात समोर मित्र राहत होता. चहा पिऊन बाहेर आला, आजूबाजूला सगळ्या गाड्या लागल्या होत्या. तो मित्र असं म्हणाला की मी नंतर संध्याकाळी आणून देतो, आता तू चालत जा. तो फक्त शिवाजी महाराज चौक आणि मेकॅनिक चौकपर्यंत चालत गेलाय. डीजेची मिरवणूक चालली होती. घरी आला, उलटी आली, कोमात गेला, 4 दिवसात खलास झाला. त्या सर्व मॅडम आहेत, त्यांना ऐकायलाच कानाला येत. सगळ्यात कहर म्हणजे की 4 दिवसापूर्वी ज्यावेळी शांतता कमिटीची मिटिंग होती, त्या मिटिंग संपून मी येत होतो तर एक महिला पाठीवर पळत आली. ती म्हणली, सर खूप चांगलं केलं म्हणले, माझं लहान 3 वर्षाचा मुलगा आजारी होता, मी दवाखान्यात गेलो, तिथे डीजे चालू होता, मुलगा रडायला लागला. शेवटी डॉक्टर म्हणला असं रडणार नाही, मी तपासू शकत नाही. आणि विचार करा कुलकर्णी साहेब, तर तुम्ही आम्ही त्याच भागात राहतो, तिथं जे कॉन्ट्रोल लोक असतात तिथं म्हणजे बंदोबस्त काय अवस्था होत असेल त्यांची, ते काय तिथे तुम्ही आम्ही निघून जाऊ शकतो, ते काहीच करू शकत नाही.
बरोबर, त्यांना जाता येईल.
आता एक तर ते आपल्या भागात राहणारा मनुष्य म्हणला की आता आम्ही गावाला जाणार आहे म्हणजे इथपर्यंत आलेले सगळे.
तर ह्या सगळ्यामध्ये ओके साहेब, पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने कायदा पूर्वीपासूनच आहे
देशबंधू साहेब असताना फार कडक केलं होतं.
हे बघा अविनाशराव, पोलिसांनी मला आणलं ते वाटतं ते करू.
ना, देशभ्रतार असताना झालं ना सोलापुरात,
हिम्मतराव देशभक्त असताना काय केलं त्यांनी,
झालं ना, पण गाड्या.
डीजे जप्त केला सगळा, येऊन दिलं नाही.
त्यांनी जप्त करायला आणि त्यांनी सरकारी वकिलांना सांगितलं होतं 15 दिवस म्हणणं द्यायचं नाही, परत 15 दिवसांनी हिअरिंगला लावायचं आणि परत 15 दिवसांनी मुदत घ्यायची. 1.5-1.5 महिना ते तिथं पडून असायचं.
साहित्य पडून
त्यांचं दिवसाचा एवढा लाख लाख रुपये असायचं. दुसरं म्हणजे कुणीच आलं नाही तुम्हाला सांगतो, किंवा सेनगावकर साहेबांनी जप्ती केले नव्हते का? आता हे सुद्धा प्रशासन सकारात्मक आहे.
आहे.
हा, हे आज इव्हन मिरवणुकीमध्ये आवाज वाढवला तरी ते राबवत होते साधे मिरवणूक.
ही सांगायची वेळ आहे हे सुद्धा दुर्दैव आहे ना प्रशासनाचं पण आणि आपलं सुद्धा.
नाही,
पब्लिकला आपलेच लोक आहेत हे सगळे, म्हणजे करणारे कुठले उत्सव सोलापूरकर म्हणजे आपलेच सगळे, पण त्यांना सांगावं लागलं तरी सुद्धा म्हणजे आंदोलन करावं लागलं त्यांच्या विरुद्ध आपल्याला.
आता सर्वजण सफर आहे.
हा
आमचं घर बघितलं तुम्ही, इकडनं मध्यवर्तीची मिरवणूक असती आणि इकडनं लोकमान्याची मिरवणूक असते, आणि काय अवस्था होत असेल सगळ्यांची.
मध्येच
तुमची सुद्धा तसंच आहे चौपाटमध्ये सर्व ठीक, प्रत्येक जण सफरर आहे आपण, प्रत्येक जण डीजेचा सफरर आहे.
हा
आता लोक बोलायला लागलेले, एवढा रिस्पॉन्स प्रचंड मिळतो तुम्हाला.
हा आंदोलनाचा आपला पावित्र्य आगामी सगळ्या सणांच्या वेळेला राहणार का?
हो, सगळं सण, हो सगळ्या मिरवणूक आहे.
मिरवणुकांच्या, सणांच्या पेक्षा मिरवणुकांच्या वेळेला सगळे राहणार.
आणि थोडं
असं काही अपप्रचार करणारे असतात की फक्त आम्हालाच का सांगता असं.
नाही नाही, काय करणार आहे आम्ही? सामाजिक दबाव, राजकीय दबाव आणि कायदेशीर दबाव, हे तिन्ही फोर्सेस येत आहेत आणि सामान्य लोकांचा खूप पाठिंबा आहे मला. मी फिरत गेलो होतो 4 दिवसापूर्वी, टोळाच्या बाद दोन माणसं पळत आली, हो चांगलं केलं हो साहेब, फार चांगलं केलं बघा. म्हणजे अशी प्रत्येकाच्या मनात आहे की आता चॅनल झालेले आहे. आता ह्याच्या पुढे अजून सांगतो, एक ॲप डेव्हलप करताय आमचे कौस्तुभ जी आहे तिथं, की एक सोलापूरचीच इंजिनियर लोक ॲप डेव्हलप करतायत की ते तिथं मिरवणुकीच्या तिथे ठेवलं की ते किती डेसिबल ते डायरेक्ट कंट्रोल रूमला सुद्धा जाईल, सर्व ठिकाणी जाईल. म्हणजे ते 100% ते सक्सेस होणार.
मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आपल्या सोलापूरला डीजेचा आजार जडलेला आहे. हा आजार घालवण्यासाठी सोलापूर शहरात डीजे मुक्त कृती समितीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनात वीरशैव व्हिजनचाही सहभाग असावा या उद्देशानं आम्ही फक्त एक मिस कॉल द्या डीजे मुक्त सोलापूरसाठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. सोलापुरात डीजे बंदी व्हावी असं अनेक सामान्य नागरिकांचं मत आहे, पण ते समोर येऊन व्यक्त होऊ शकत नाहीत. काही त्यांच्या अडचणी असतील, वेळ नसेल, अनेक कारणं आहेत. मग अशा घर बसल्या त्यांना ह्या डीजेला विरोध दर्शवता यावा, एक 10 सेकंदामध्ये एक मिस कॉल त्यांनी घर बसल्या द्यावं आणि या डीजे बंदीच्या चळवळीत ते आपलं योगदान द्यावं या हेतून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. 9168729729, मी पुन्हा एकदा सांगतो, 9168729729 या क्रमांकावर त्यांनी मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर त्यांना एक मेसेज येणार आहे आणि त्यांची नोंद आमच्याकडे होणार आहे. आणि हा संपूर्ण डेटा जितके जण आम्हाला मिस कॉल देतील त्यांचं संख्या घेऊन आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन देणार आहे की इतक्या लोकांचा विरोध डीजेला आहे आणि आपण यावर कार्यवाही करावी, डीजे बंदीची परिपत्रक काढावं असं आम्ही मागणी त्यांच्याकडे करणार आहोत. या सर्व सोलापूरकरांनी सहभाग नोंदवावा अशी मी नम्र विनंती.
वीरशैव व्हिजननी अतिशय स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. त्यामुळे लोकांच्या जनभावना ज्या आहेत त्या अधिकारी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी फार मदत होणार आहे. या उपक्रमाच्या बद्दल मी वीरशैव व्हिजनचं फार आभार मानतो आणि कौतुक करतो.
या पत्रकार परिषदेला डीजे मुक्त कृती समितीचे सदस्य असीम सिंदगी, कौस्तुभ कारवा, वेकअप सोलापूरचे राहुल शेटे, वीरशैव विजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, धनेश सावळगे, सोमनाथ चौधरी आदींची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.